Good morning. तर आज सकाळीच वॉल्टरसोबत खेळायला आलेला प्रेम. सकाळी बराच वेळ त्याच्यासोबत घालवला त्याने. त्यानंतर मी गेलो होतो आमच्या खूप पूर्वीच्या शाळेमध्ये, काळेगावमध्ये. <coughs> वॉल्टरचा एक फॉर्म भरायचा होता, तिकडे जाऊन आलो. खूप बरं वाटलं. बऱ्याच वर्षानंतर शाळेत गेलो होतो. शाळा बघून पण मनाला खूप आनंद वाटला, कारण बरेचसे वर्ष इथे घालवलेले आहेत. त्यानंतर इकडे बायकोचं मस्त जेवणाचं काम चालू होतं आणि आज वॉल्टरचा फोटोशूट पण केला होता, कारण आज वॉल्टरची जावळ कापणी करायची होती. म्हणजेच लहानपणी पहिल्यांदा जे केस कापतात ते आज करायचं होतं, म्हणून फोटोशूट केला होता. त्यानंतर केस कापणारे आले होते अंकल. वॉल्टर मस्त शांत बसलेला होता. त्याच्या मामाने त्याचे पहिले केस कापले, त्यानंतर आम्ही सर्व त्याचे केस कापले होते. पण पूर्ण केस कापेपर्यंत एकदम शांत बसला होता वॉल्टर, बिलकुलही रडला नाही, काही नाही. आणि हे लाईफमध्ये एकदाच असतं, म्हणून आम्ही वॉल्टरचे प्रत्येक क्षण कॅमेऱ्यामध्ये कैद करून ठेवलेले आहेत आणि आम्ही ते जपून ठेवतोय, कारण पुढे चालून बघता येईल की आपल्याला लहानपण कसं होतं आपलं. जे आम्हाला नाही बघता आलं ते नक्कीच आपल्या बाळाला बघता येईल. आम्ही हेच प्रयत्न करतोय. त्यानंतर सगळं झाल्याच्या नंतर त्याचे केस जपून ठेवले आणि त्यानंतर आता घरच्यांच्या म्हणण्याप्रमाणे बघूया काय करायचं आहे. पण आणि संध्याकाळी आज आम्ही निघतोय आता मुंबईला जायला. तर चला भेटूया इथून पुढचे व्हिडिओ मुंबईमध्ये भेटतील. ओके.